भूमिका काय असणार आहे, कशा पद्धतीनं तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे?
नाही, जनसुराज्य पक्षी सत्यानं परवा आम्ही मिरजेमध्ये जो आमचा संवाद मेळावा झाला त्यामध्ये जाहीर भूमिका मांडली की लोकसभेसाठी आम्ही इच्छुक नाही आहोत. त्यामुळं लोकसभेसाठी महायुतीमध्ये काही कुठल्या मतदारसंघांची मागणी आम्ही केलेली नाही, परंतु विधानसभेसाठी जनसुराज्य शक्तीचा गांभीर्यानं विचार म्हणजे भारतीय जनता पक्षानं प्रामुख्यानं केला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह आम्ही त्या ठिकाणी मांडला आहे. आणि जाहीरपणानं माझी भूमिका मांडत असताना की लोकसभेच्या निवडणुकांच्याकडे कुठल्या दृष्टिकोनातून लोकांनी बघितलं पाहिजे, त्यांच्यावर असणाऱ्या जबाबदाऱ्या ज्या लोकशाहीनं दिलेल्या आहेत त्या कशा पार पडल्या याचं खरं तर विचार करत असताना आज ज्या मुद्द्यांच्यावर निवडणूक होते यामध्ये मोदींनी केलेलं काम या अनुषंगानं महायुतीबरोबर ताकदीनं राहायचा आम्ही निर्णय घेतला आहे. आणि त्यामुळे महायुती जे उमेदवार देतील तर जिथं जिथं आमच्या पक्षाची ताकद असेल त्या सात आठ मतदारसंघात आम्ही ताकदीनं महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे राहणार.
KOLHAPUR लोकसभेला उमेदवार कोण असणार आहे? कारण संजय मंडलिक यांनी तुमची भेट घेतली होती आणि पुन्हा एकदा त्यांच्या उमेदवारीसाठी प्रयत्न करण्याचा तुम्हाला इथे
नाही, संजय मंडलिकांनी माझी भेट घेतली याला प्रामुख्यानं KOLHAPUR लोकसभेबद्दल ज्या उलट्या सुलट्या चर्चा होत्या त्या अनुषंगानं त्या मतदारसंघाचं जर राजकीय पातळीवर देवेंद्रजींनी जरी काही गोष्टी विचारल्या तर त्यांना या मतदारसंघाची एक वस्तुनिष्ठ बाजू माझ्याकडून मांडली जावी अशी त्यांची अपेक्षा होती. त्या अर्थानं ते माझ्याकडे आले होते.
आपले मित्र राज ठाकरे आहेत. राज ठाकरे सुद्धा आता महायुतीत आलेले आहेत. काही चर्चा झालेली आहे भविष्यासंदर्भात किंवा काही?
राज ठाकरेंचा बऱ्यापैकी निर्णय हा झाला आहे असं मला वाटतंय. याचं कारण माझी अलीकडे राज ठाकरेंची भेट झाली नाही, परंतु धन्यवाद देवेंद्रजी हा जो काही कार्यक्रम परवा शिवडीमध्ये झाला त्या कार्यक्रमाला मी स्वतः हजर होतो आणि त्या कार्यक्रमात बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हे दोघं जण प्रामुख्यानं उपस्थित होते आणि त्यांच्याशी जी माझी चर्चा झाली त्यात सकारात्मक दृष्टिकोन त्यात दिसून आला.
साहेब, रोहित पवारांनी एक
जो आरोप केला हा पूर्ण राजकीय आहे, कारण तुम्ही जर त्याचे म्हणजे मला खरं आश्चर्य वाटलं की त्यांच्यासारख्या माणसानं बिन अभ्यास करता हे बोलायला नको होतं. मी आता फार त्याच्या सविस्तर तुम्हाला ह्या मुलाखतीत सांगत नाही, पण प्रामुख्यानं हे टेंडर ओपन हे ओपन टेंडर होतं आणि त्या टेंडरमध्ये महानंदानं सुद्धा भाग घेतला होता, बऱ्याच संस्थांनी भाग घेतला होता आणि हे चौघांना मिळालं. म्हणजे त्यात फक्त राजकीय हेतून वारणेचं आणि मला वाटते पराग डेअरीचं त्यांनी नाव घेतलं, पण कर्नाटक मिल्क फेडरेशन जी कर्नाटक सरकारची सहकारी संस्था आहे, जे नंदिनी ब्रँडनं काम करते, त्यांना सुद्धा ह्या टेंडरमध्ये मिळालं. एक इंदापूरची डेअरी आहे त्यांनाही ह्या टेंडरमध्ये मिळालं.
आणि फक्त गैरसमज पसरवायचा या अर्थानं खरं तर त्यांनी ती प्रेस घेतली आणि अतिशय चुकीची माहिती दिली. जे एकशे शेहेचाळीस रुपये लिटरनं हे टेंडर झालं, प्रत्यक्ष टेंडर झालं एकशे तीस रुपयेनं, त्या जी एस टीचा पार्ट वजा केला तर ते येतं एकशे पंधरा रुपयेवर. अठरा एकोणीस साली जे टेंडर चालू होतं ते नव्वद रुपयेनं चालू होतं, तर ते पंचावन्न रुपयेनं चालू होतं.
Maharashtra मध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्याची सुरुवात असो
अशा म्हणजे इतकं लोकांना फक्त विचलित करणं अशा अर्थानं ती माहिती दिली गेली.
किंवा कोरोना काळामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला विशेष निधी देण्यात आलेला असो, सरकारने यामध्ये करण्यासाठी माननीय असं विशेष वेगवेगळे ग्रामविकास शाखेच्या माध्यमातून या ठिकाणी राबवले होते.
त्यामुळं मी काही फार याचा खुलासा करावा असं मला वाटत नाही. आणि वारणा जे काम करतं ही काही माझी खाजगी कंपनी नाही, हे आमच्या एक लाख तीस हजार दूध उत्पादकांसाठी त्यांच्यासाठी आम्ही काम करतो.
Maharashtra चे वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून काम करत असताना
त्यामुळे मला काही त्यात आम्ही चुकीचं केलं असं वाटत
एवढा मोठा संघ आहे, खरं तर आपण या संदर्भात काय मग कारवाई पुढे करण्यासंदर्भात काय पावलं?
KOLHAPUR च्या शेंडाबागमध्ये अकराशे बेडेड हॉस्पिटल, तीन हेलिपॅड हॉस्पिटल उभारण्याचा विडा त्यांनी उचललेला आहे आणि कदाचित लोकसभेच्या निवडणुकीनंतर याचं भूमिपूजन सुद्धा त्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे.
नाही. आता काल हा राजकीय आरोप आहे, या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर लोकांना विचलित करण्यासाठी केलेला आरोप आहे. त्यामुळं त्याला ज्या पद्धतीनं उत्तर द्यायला पाहिजे योग्य पद्धतीनं सांगितलं नाही, पण त्यात काही तथ्यच नसल्यामुळं फार महत्त्व त्याला द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
KOLHAPURच्या एकूणच आरोग्य व्यवस्थेला एक उत्तम अशी दिशा देणारा हा निर्णय असेल आणि उत्तम आरोग्य सुविधा शेंडाबागच्या या ठिकाणी.
Thank you.